रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय खरं तर माझं ना म्हणजे आज मोठा व्हिडिओ टाकायचं माझ्या मनातच नव्हतं. सकाळी म्हणजे रात आज जो मी व्हिडिओ टाकला ना इंस्टाग्रामला, त्यावर मी खूप विचार केला रात्री की हा व्हिडिओ टाकू की नको, मी हे बोलू की नको, किंवा यावर लोकांच्या काय कमेंट्स येतील किंवा मला लोक काय बोलतील, आज मी बऱ्यापैकी खूप विचार केला आणि मग मी तो व्हिडिओ टाकला. घरात शिवमच्या रिॲक्शन अशा होत्या की मम्मी तू का टाकला. आता असतील त्याचे मित्र वगैरे किंवा मैत्रिणी असतात सगळ्यांना, त्यांचं काय म्हणणं असेल, त्याला असं वाटत असेल की लोक काय म्हणतील, त्यामुळे तो लोकांचा विचार करतो. पण मी लोकांचा विचार नाही करत. हा, आधी मी विचार केला की दारूची बॉटल, दारूच्या बॉटलसाठी लोकांच्या काय कमेंट्स येतील याची मला भीती होती. तर तो असं बोलला. पण तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, जे मला फार म्हणजे फार छान वाटलं. इतक्या छान छान कमेंट्स आहेत की मला व्हिडिओ पोस्ट करताना सुद्धा खूप रडायला येत होतं. आणि नंतर पण मला तुमच्या कमेंट सगळ्या वाचून मला फार म्हणजे फार भरून आलं. अगदी छोटीशी गोष्ट होती पण ती खूप म्हणजे वाईट होती हो. आता सांगू, खरंच कोणी आपल्या वडिलांबद्दल असं स्वतः बोलू नये, माझ्या गोष्टी बोलण्यासारख्याच होत्या. तर तुमच्या खूप छान छान कमेंट्सनी मला खूप म्हणजे खूप भरून आलं. मी नाही विचार करत माझ्याबद्दल कोण काय विचार करेल किंवा काय बोलेल माझ्याबद्दल, मी अजिबात तो विचार करत नाही. तो विचार मी सोडून दिलाय. कोण आहे ते विचार करणारे लोक? ते येतात आपल्या सुखदुःखात, ते येतात ज्या वेळेला आम्हाला गरज होती त्यावेळेला आले. आणि तुमच्यातले म्हणजे जे माझे हेटर्स वगैरे लोक आहेत ना, ते विचार करत असतील की बाहेर लोकांना कारण सांगत फिरती, कारण अजिबात नाहीये. जो संघर्ष होता जो माझ्या आईने केला आणि आईसोबत आम्ही केला, तर खरंच माझ्या वडिलांवर खूप म्हणजे खूप राग होता, पण तो मी हळूहळू खूप कमी केलाय. म्हणजे मी प्रयत्न करते आणि हा जो कमी होतोय ना राग, तो राग मी अनुभवातून कमी केलाय. कारण बघा, म्हणजे आतापर्यंत आयुष्यात खूप दोन गोष्टी खूप महत्वाच्या गमावल्या. म्हणजे आजी आजोबा जाणं एक्सेप्टेड आहे, म्हणजे वय झाल्यावर आजी आजोबा गेले, चांगले होते माझे आजी आजोबा, पण माझ्या आईचे वडील गेले, माझे स्वतःचे आजी आजोबा गेले, म्हणजे माझ्या वडिलांचे, पण त्यावेळेला आम्ही लहान होतो आणि ते गेले तर ते एक्सपेक्टेड होतं, म्हणजे नाही का वय झालं म्हणून ते गेले असं काही नव्हतं. पण माझ्या आयुष्यातलं म्हणजे माझे मेवणे मोठे गेले, त्यांचं फार अजूनही कधी आठवण झाली ना माझे डोळे भरून येतात. खूप वाईट गोष्ट होती ती. खूप चांगले सगळेच असतात, म्हणतात ना जे आवडतं सर्वांना तोच आवडतो देवाला, तर ते. आणि त्यानंतर माझ्या बहिणीचं छोटं बाळ, हे दोन गोष्टी खूप माझ्या आयुष्यात वाईट झाल्या. खूप जीव लावला मी त्या बाळाला.
त्याच्यामध्ये खूप गुंतले होते मी. आणि मग त्या दोघांचं जाणं आणि त्यानंतर हळूहळू आता बघा क्षणिक आहे आयुष्य, भरपूर सारे लोक गेले आयुष्यातून, म्हणजे मैत्रिणी म्हणा किंवा रोज एक स्टेटस दिसते, रोज एक वाईट घटना होती. कोण कोण 6 महिने 7 महिने लग्नाला होतात तरी ते मरतात जातात. आणि बऱ्यापैकी असं मातीआड गेलेला माणूस परत दिसत नाही. वर्षानुवर्ष, दिवसानुदिवस आणि महिन्यानुमहिने जातात, पण ते माणसं परत दिसत नाही. पण मग मला पण असं कधी कधी वाटतं की याला माझं चुकतंय काहीतरी, तो त्यांचं कदाचित ते त्यांचं असेल त्यांचं ते, किंवा किंवा आमचं काहीतरी गेल्या जन्माचं चुकलं असेल म्हणून आमची सगळ्यांची भरपाई होती. आता माझ्या वडिलांविषयी थोडंसं सांगते. म्हणजे माझ्या आईचं लग्न कसं झालं. माझी आई खूप म्हणजे माझे आजोबा माझे खूप 70-80 माणसांचा कुटुंब चालवणारे, चांगले प्रतिष्ठित आणि अगदी असे मिशा मोठे मोठे असणारे खूप छान माझे आजोबा होते. असे त्यांचा खूप दरारा होता. त्यांची 2 नंबरची मुलगी माझी आई. आणि मग माझ्या आईचं लग्न म्हणजे माझे आजोबा म्हणायचे की नाही का नाही द्यायची एवढी सुंदर मुलगी. माझ्या वडिलांनी म्हणजे माझ्या आजोबांना कदाचित माहित होतं की हे शेत वगैरे यांच्या नावावर नाही, तर त्यावेळेला माझ्या वडिलांनी त्यांच्या चुलत्याकडे हट्ट करून स्वतःच्या नावावरती जमीन करून घेतली. आणि मग माझ्या आजोबांना ते पेपर दाखवले माझ्या आईशी. मग त्यांचं असं म्हणजे चांगलं व्यवस्थित असं लग्न झालं, म्हणजे खूप लोकांमध्ये छान असं लग्न केलं. पण माझ्या आजोबांचा विरोध होता की नाही द्यायची, तुमच्याकडे शेत वगैरे नाहीये म्हणून. पण माझे वडील व्यसन करत होते. नंतर चांगला पहिला बिझनेस पण होता वाटतं माझ्या बहिणीच्या, माझी बहीण मोठी व्हायच्या आधी. पण नंतर ते व्यवसायात म्हणजे असं म्हणतात, आम्हाला काही माहित नाही, व्यवसायात त्यांचा म्हणजे मला माहित नाही आता ते त्यांचा असंच काहीतरी दारूशीच निगडीत त्यांचा बिझनेस असेल असं मी ऐकलं, इतकं काही मला माहित नाही. मी खूप लहान होते त्यावेळेसच तो बिझनेस बंद पडला. मग माझे वडील खूप म्हणजे खूप आहारी गेले दारूच्या, म्हणजे घरी येत नसायचे खूप खूप वेळ. मला इतकं असं काही आठवत नाही, पण माझ्या 2 नंबरच्या बहिणीपर्यंत खूप चांगलं होतं, म्हणजे चांगली होती परिस्थिती, खूप शेतात धान्य वगैरे खूप व्हायचं. पण परत परत म्हणजे आईला पहिली मुलगी, दुसरी मुलगी, त्यानंतर तिसरी, मी पण मुलगीच झाले. मग मग कदाचित माझ्या आजोबा आजी आजोबा पण नाराज झाले असतील माझ्या आईवर. आणि मग माझ्या आजी आजोबा पण आमच्याकडे एवढं काही लक्ष देत नव्हते. आमच्या आईला असं कुठलं धान्य वगैरे घ्यायचं म्हणलं, पहिली कणी होती बघा, त्यातलं घ्यायचं म्हणलं तरी माझ्या आजी आजोबा घेऊ देत नव्हते. माझे आजोबा खूप डेंजर होते. ते माझं भाषण असं वाटतंय ना कुटुंब पिक्चर म्हणलं जितेंद्र जोशी सारखं वाटतंय ना, पण खरंच मला खूप भरून येतंय हो. आणि तुमची सिम्पॅथी म्हणून नाही, माझे हे आयुष्याचं आहे हे, ज्यातून तुम्हाला जर कोणाला माझा कोणी व्हिडिओ पाहत असेल ना तर तुम्ही कोणी असं वागू नका की आयुष्य खूप बरबाद होते. खूप सुंदर माझी आई, माझ्या आईने खड्डे खांदायचं काम केलं, त्याच्यासोबत आम्ही छोटं छोटं घामेला घेऊन जायचो, आम्ही पण माती टाकू लागायचो आईला. आणि सगळे लोक गावातले कौतुक करायचे, अरे एवढी सुंदर बाई, खड्ड्यावरचं काम करायला जाते, असं तसं खूप माझ्या आईचं खूप कौतुक करायचे. खूप कष्टाने आईने आम्हाला वाढवलं. नंतर नंतर मशीन घेतली आईने, मग गोदडी शिवून आम्हाला मोठं केलं. आणि मग हा मी झाल्यावर आई रडली की तिसरी मुलगी झाली, पण माझे वडील म्हटले की जाऊ दे, आताशी आपल्याला तिसरी मुलगी झाली, त्याचं काही एवढं नाहीये. पण त्यांनी त्या जबाबदाऱ्या पार पाडल्या नाहीत ना कुठल्याच. ना आता इतक्या साऱ्या गोष्टी आहेत, कधी घरात काय आहे किंवा नाही हे त्यांनी कधीच बघितलं नाही. आई आमची कामाला जाऊन पैसा आणायची, कमवायची, आमचं पोट भरायची. आमच्या मामांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आज हे मामा जर व्हिडिओ पाहत असतील तर केलं सहकार्य त्यांनी त्यांच्या बहिणीसाठी आम्हाला, म्हणजे बहिणीला त्यांनी खूप जीव लावला, बहिणीला खूप सहकार्य केलं माझ्या मामांनी. केलेलं विसरू नये आणि खाल्लेलं मिठाला जागावं, तर आम्ही अजिबात विसरलेलो नाहीयेत आमच्या मामाने काय केलेलं. हा, एवढं आहे की जरा लांब लांब किंवा आम्ही आमच्या संसारात बिझी असल्यामुळे एवढं येणं जाणं होत नाही, पण आम्हाला या सगळ्यांना आम्हाला या गोष्टीची जाण आहे. त्यानंतर बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी होत्या की त्यांनी आम्हाला कधी लक्ष दिलं नाही घरात, म्हणजे घरात पण नाही कधी आम्हाला काय आहे नाही. अगदी लोकांचे कपडे घालून आम्ही मोठे झालो. माझ्या आईने मोठ्या बहिणीचं लग्नही तितक्याच म्हणजे हालाकीच्या परिस्थितीत स्वतःनी एकटीने केलं लग्न. ते तर मोठ्या बहिणीचं लग्न तर माझ्या म्हणजे असं ते काय म्हणतात ते हे असतं बघा, 4-5 जणांचे लग्न एकत्र त्यात केलं. नंतर दुसऱ्या बहिणीच्या लग्नाची गोष्ट जर सांगितली ना तुम्हाला पण रडायला येईल. त्यावेळेस पण खूप परिस्थिती नाजूक, नवरी मामाच्या गावाला न्यायची तर आमच्याकडे गाडी पण नव्हती स्वतःची. मग टू व्हीलरवर एका माणसाने करमाळ्यात नेऊन माझ्या बहिणीला सोडलं, नवरी अशी गेली. आणि मग तिला भांडे पण एवढे काही चांगले दिले नाहीत. त्यावेळेस आमची परिस्थिती इतकी चांगली पण नव्हती. छोटे छोटे, खूप छोटे छोटे भांडे वगैरे दिले. आणि एक गोष्ट सांगते, आता कुठल्या बाबांनी असं करायला पाहिजे का नाही सांगा, पण ते माझ्या डोळ्यासमोर झाल्यामुळं मला त्याचं खूप वाईट वाटलं. दोन नंबरच्या बहिणीच्या लग्नामध्ये खूप लोकांनी नाही का, म्हणजे माझ्या आईचं नाव सुमन आहे, गरज आहे म्हणून खूप लोकांनी असं साडी चोळीचा आहेर न करता माझ्या मामाच्या दारात लग्न झालं. माझ्या 2 नंबरच्या बहिणीचं, म्हणजे माझ्या मावशीचं लग्न होतं, चुलत मावशीचं, त्यात माझ्या मामांनी माझ्या 2 नंबरच्या बहिणीचं लग्न करून दिलं. आणि तर खूप जणांनी आहेर केला होता. आहेर म्हणून सासऱ्याच्या दारात लग्न आहे, मेवण्याच्या दारात लग्न आहे म्हणून जावायला मान म्हणून तो आहेर माझ्या वडिलांकडे दिला. आणि तो आहेर घेऊन <laughs> माझे वडील 8 दिवस घरी नाही आले. सगळे पैसे त्यांनी खर्च करून टाकले. मग सांगा कसा राग धरायचा नाही या माणसाचा. म्हणून माझा खूप तीव्र राग त्यांच्यावर. अजून लहानपणाच्या अशा कित्येक साऱ्या गोष्टी आहेत ज्या मी अजिबात आजही विसरलेले नाहीये. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याने व्हिडिओ खूप लांबेल, पण मला आठवतं ऍडमिशन तर आमचं शाळेतलं तर ऍडमिशन आपोआपच होऊन जायचं. मराठी शाळेतले सगळे शिक्षक लोक माझ्या आईच्या माहेरकडचे होते, चुंब, बार्शी असे त्याच भागात होते, त्यामुळे आमचं शाळेतलं ऍडमिशन आपोआप झालं. त्यानंतर शाळेत मी खूप हुशार होते, पाचवी सहावीला, चौथीपर्यंत माझं काही शाळेत अभ्यासात लक्ष नव्हतं.
पण पाचवीपर्यंत खूप हुशार होते. मग मला शिक्षकांनी स्वतः, एक सर होते शरदचंद्र पवार शाळेतले आढाव सर म्हणून, त्यांनी मला बऱ्यापैकी हेल्प केली. त्यांची शाळा म्हणजे नवीनच त्यांनी काढली होती शाळा, तर त्यांनी मला खूप सारी हेल्प केली. मग तिथंही पैशाचा प्रश्न नाही आला. तिथंही 10वीपर्यंत फ्री झाल्यासारखं शिक्षण झालं. मग आला प्रश्न 11वी आणि 12वीचा. माझ्या आईची कानातली फुलं मोडून मला वाटतं 1100 रुपये भरून ऍडमिशन घेतलं मी शाळेत. ऍडमिशन घ्यायला त्यावेळेला बघा, आजही जातीचा दाखला, अमकं ढमकं जे कागदपत्र लागतात ना, ते आमच्याकडे कागदपत्र तर नव्हती. पण माझे वडील मुलांच्या लाईन मध्ये दुसऱ्या एक घाडगेच मुलगा आहे माझ्याच वर्गातला, त्याचं ऍडमिशन घेत होते, कारण त्याच्या वडिलांना काय माहित नव्हतं म्हणून. आणि गर्लच्या लाईन मध्ये मी माझं स्वतःचं ऍडमिशन घेत होते. आता बघा, चांगल्या माणसाला नावं ठेवणारे तितकीच असतात आणि वाईट माणसाला नावं ठेवणारे तितकीच असतात. खूप सारी लोक आहेत जी माझ्या वडिलांचं खूप नाव घेतात की माझ्या वडिलांचं नाव भगवान आबा असं म्हणतात त्यांना. त्यांनी खूप लोकांचं चांगलं केलं, खूप लोकांची चांगलं केलं किंवा खूप लोकांची कामं केली असं म्हणतात. पण त्यातही नाव ठेवणारी बरीच सारी लोक आहेत. मी दोन्ही बाजू सांगते, मला खोटं बोलायला आवडत नाही. काही चांगलेही म्हणतात, काही वाईटही म्हणतात. तर त्यांचं ते काम करत होते, त्यांनी मला तिथं ओळख पण नाही दाखवली. मी इतकं रडले घरी आल्यावर की आई म्हटलं, दादा त्याचं ऍडमिशन घेत होते आणि मी एकटी इकडं माझं ऍडमिशनसाठी उभं राहिले होते, त्यांनी मला तिथं ओळख पण नाही दाखवली. मग ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मनावर होत्या ना, म्हणून मी काहीच नाही विसरली. माझ्या हा प्रेम कदाचित त्यांनी कधी व्यक्त केलं नाही माझ्यावर, आमच्यावर, कोणावर. पण माझ्या दोन्ही बहिणींचा मात्र प्रचंड जीव आहे त्यांच्यावर. पण मला कधी असं त्यांच्याबद्दल असं वाटलं नाही. आम्ही आमच्या पद्धतीने मात्र खूप म्हणजे कुठं कमी पडलो नाही की माझे भाऊ पण नाही कुठं कमी पडले. 4-5 लाख रुपये खर्च करून त्यांच्यावर म्हणजे ऑपरेशन केलं त्यांच्या गुडघ्यांचं. आजही खूप माझा भाऊ खर्च करतो त्यांच्यावर. जन्म दिला म्हणून आम्ही कुठं कमी पडलो नाही. आता बघा, बाहेर दारू पिणाऱ्या बापाची खूप म्हणजे ठीक आहे, त्यांचं ते कर्म असेल, पण माझ्या भावांना आईने चांगलं वळण लावलं, खूप चांगलं बोलतात, त्यांच्याशी चांगलं वागतात. पण त्यांनी कधी आम्हाला लेकरं म्हणून म्हणजे त्यांनी ती जबाबदारी पारच पाडली नाही. आणि मग मला अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत पण जाऊ दे, आता झालं गेलं. पण मी आता स्वतः ठरवलंय की आपण विसरून जायचं. मग हे माझे भाऊ बहिणी जे आहेत ना, कधी कधी गेल्यावर ही 2 नंबरची बहीण तर फार येताना 500 देईल, 200 देईल असे पैसे देते. मग ते पैसे योग्य जागेवर जात नाही. मग ते आता बाहेर एवढे जात नाहीत घराच्या, मग ते कोणाला तरी आणायला लावतात. आणि बघा, चांगलं घरात राशन संपलं तर कोण आणून देत नाही, पण बॉटल कोण पण आणून देत. हा अनुभव आहे आम्हाला लहानपणापासून. मग ती आणून देतात कोणतरी, मग त्याचा त्रास त्यांनाच होतो. मग बीपी लो होतो. आता काही वय नाही राहिलं.
असं त्यांना परत मग दवाखान्यात जावं लागतं. मग जे दवाखान्यात येतं तेच बोलणार ना, तुम्ही येऊन 4-500 देऊन जाता, पण त्यात हाल किती होतात पाठीमागं, माझा विषय होतो. पण मी आता ठरवलं की आता बघा, वडिलांचं जसं वय वाढतं तसं आपलं पण वय वाढतंय ना. मग उद्या बघायला भेटतील नाही भेटतील, मग मला जे ज्यांनी मला सांगितलं ना त्यांचं नाही सांगू सांगू शकत, त्यांनी मला खूप समजून सांगितलं की एकदा गेले ना तर ते परत दिसणार नाही, त्यामुळे तू आता त्यांच्याशी जास्त डोक्यात जो राग आहे ना तो काढून टाक. म्हणून आता मी ठरवलंय की हा राग डोक्यातनं काढून टाकायचा आणि त्यांच्याशी बोलायचं छान, त्यांच्याबरोबर हे करायचं. कारण वडील म्हणजे संपत्तीच म्हणूयात आपण, कारण आपल्याला जन्म तर दिला ना त्यांनी, बाकी कर्तव्य नसले पूर्ण केले तर त्यांनी जन्म दिला ना. पण माझ्यासाठी माझी आई राहणार. आई आहे हो, बाप माणूस आहे. आई आमची खूप केलं आमच्या आईने, सगळ्यांचीच आई करती, पण माझ्या आईने सगळ्या रेषा तोडून अगदी हिरकणी बनून आमच्यासाठी खूप काय केलं. काय बोलणार ह्याविषयी, मला आता खूप भरून येते. पण त्याला त्यांना चांगलं आयुष्य लाभो त्यांना, म्हणजे त्यांना देव सद्बुद्धी देवो. पण आज मग मी मी कधी देत पैसे येताना त्यांना वाटतं मी हे द्यावेत, पण मी कधी देत नाही पैसे. मी पैसे कोणालाच देत नाही, म्हणजे तसं छोट्या मुलांनाही देत नाही पैसे. खाऊ वगैरे काय असेल ते मी नेते, पण पैसे मी कधी कोणालाच देत नाही, कारण ते माझ्याकडे नसतात. माझे मिस्टरच सगळे बघतात, त्यामुळे माझे पर्स कायम रिकामी असते. जे काही आहे ते त्यांच्याकडून मागायचे, समोरच्या समोर हातात द्यायचे. इतका साधा मार्मिक व्यवहार माझा आहे. सर्वस्वच माझा नवरा असल्यासारखा आहे, त्यामुळे मी कधी दिलं नाही. पण मी काल स्वतःच काही अनुभव माझ्या आयुष्यात असे आले की माणसं जाण्याने खूप काही काही होतंय, त्यामुळे मीच ठरवलं की म्हणजे शिवच्या बाप्पा एक बॉटल घेऊन यावं. आणि मग शिवून दोन बॉटल आणले त्यांनी, तर दोन मधली मी एकच त्यांना दिली. आणि मी माफ करून टाकलं वडिलांना, जाऊ दे. आता चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं. उद्याच शेवट बघितला नाही कोणाचं, म्हणजे त्यांचं नाही. बघा ना लोक, कितीतरी लोक अशी आहेत, आई बापाला उपाशी मारतात आणि उद्या मेल्याच्या नंतर मग ते दहाव्याला गुलाबजाम चारण, अमकं चारण, धमकं चारण करतात, म्हणजे पित्राला एवढे सोहळे करतात. कशाला करायचं तसलं? नाही करायचं, थोतड नाही करायचं. कदाचित त्यांना पण जाणीव झाली असेल. माझ्या लग्नात खूप रडले, म्हणजे खूप म्हणजे खूप रडले माझ्या लग्नामध्ये. की आणि लोकांपाशी बोलतात पण की मी मुलगा असते तर खूप चांगलं झालं असतं, की त्यांचा संसार मी चांगल्या पद्धतीने चालवला असता. आम्ही कधी गेलो नाही तर, लवकर गेलो नाही तर 10 वेळा फोन करतील, आला नाही तुम्ही अजून, आला नाही तुम्ही अजून, किती वेळ लागेल, कशाला संध्याकाळी उशिराने निघलात. आणि येताना पण म्हणजे आपण निघालो तरी खूप काही काही गोष्टी आठवतात. आता बऱ्यापैकी त्यांच्यात पण बदल झालाय, पण तो राग मी विसरले नव्हते, जो मी हळूहळू आपण तरी निघालो तरी त्यांच्या अंगावर हा आपल्याला देत शॉल.
पण तो जो काळ गेला ना, तो जाऊ देत नाही माझ्या डोक्यातून. तो जो आहे ना डोक्यात, तो जाऊ देत नाही मला. मी आता प्रयत्न करते की हे सगळं संपलं पाहिजे, कारण आई वडील नावाची संपत्ती एकदा आयुष्यातून गेली ना, ती परत कधी दिसत नाही. त्यामुळे स्वतःला बदलायचं ठरवलंय. झालं गेलं विसरून झालं. फक्त आता त्यांनी कुणाकडे जायला नाही पाहिजे. कारण काय होतं माहितीये का, एखादा माणूस जर तो वाईट असेल किंवा असं जर वागत असेल ना, तर ते काही आपल्यातलीच काही लोक असतात ना, त्याच्यावर मिरची पावडर टाकणार. आणि तेवढ्या एका माणसामुळं आमचं चांगलं झालेलं काही लोकांना बघवत नाही. काय नाही हो आमचं, पण आम्ही सगळे कष्ट करतोय, खातोय. आमच्याकडे काही एवढी मोठी प्रॉपर्टी नाहीये, मी कायम म्हणते, पण आमच्याकडे जळायसारखं काहीच नाही आमच्याकडं. पण एवढ्या माणसामुळे आम्ही खूप लोकांचं ऐकून घेतलं. अगदी आईच्या सासरच्या, आईच्या माहेरच्या सगळ्या लोकांचं खूप खूप ऐकून घेतलं. खूप एवढे हुशार होतो आम्ही शाळेमध्ये सगळेच. माझा एक दोन माझ्या पाठीवरचा भाऊ जर सोडला ना, आम्ही शाळेत सगळे हुशार होतो. आम्हाला जर तो सपोर्ट भेटला असता ना, तर आज आम्ही खूप कुठेतरी म्हणजे सगळेच आम्ही खूप चांगल्या हुद्द्यावर असतो. पण एक चूक दारू, ती सगळे लॉस करून गेली. आणि मग आईने सगळ्यांच्या मदतीने आमची बहिणींची लग्न केली, तिच्या भावांच्या वगैरे मदतीने. पण त्या माणसामुळं म्हणून माझा होत, पण मी तो राग विसरले आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंटमुळे मी हा व्हिडिओ बनवला. यावर तुमचं सगळ्यांचं मत नक्की नोंदवा. नाही माझ्या शिवमला आवडणार नाही हा व्हिडिओ, पण तुम्ही सगळी माझीच माणसं आहात ना, त्यात काय भंगार पण आहेत माझी मज्जा बघणारी, पण तुम्हाला मी मुळात विचारतच नाही आणि तुम्हाला मी मोजतच नाही <laughs> आणि मज्जेचा हा विषय येतच नाही. हे माझी जीवनाची व्यथा आहे, माझा अनुभव आहे, जो अनुभव मी जगते, जो माझ्या अजून मनात ठसलेला आहे आणि मी स्वतःमध्ये बदल करते, ते महत्वाचं आहे. त्यामुळे तुमचं मत तुम्ही यावर नक्की नोंदवा. राम राम, जय संताजी, बाय.